भाषण.
महापुरुषाच्या प्रथमेला अभिवादन करून आता उशीर झालेला आहे. जेवला पण नाही मी. अंजना चल म्हणली की आलेले आहे मी पण गोळी खाऊन अशीच. तर थोडंच बोलते की आमची प्रेरणा म्हणजे भोसले गुरुजी. पहिली प्रेरणा भोसले गुरुजी, चंद्रकला कांबळे. रात्र दिवस आमच्या अभ्यासाला आमच्या घरी येऊन बसायच्या. आम्ही भोसले गुरुजीच्या हातची आमची मूर्ती स्थापना.
अरे वा वा.
ही मूर्ती महिला मंडळानं भोसले गुरुजीच्या हातची मूर्ती आणि भोसले गुरुजीच्या हातची भीमाई महिला मंडळ.
साधू साधू. साधू.
ते म्हणजे रामाई तर कुणी बी नाव ठेवतंय, पण गायकवाड बाई आपण भीमाई महिला मंडळ ठेवू. हे माझ्या भोसले गुरुजी प्रेरणा.
अरे वा वा. साधू, साधू,
तर मी अजून मी भीमाई मंडळ म्हणूनच घोषित करते आणि कुठे भीमाई मंडळ म्हणून मी चालविते. तर ही भोसले गुरुजी आम्ही कारण भोसले गुरुजीची जी प्रेरणा होती आम्हाला लिहिण्यात लावायची. अहो, जे नाही ती भोसले गुरुजीने आम्हाला लिहिण्यात लावला.
लेण्यांना भरपूर आम्ही पण गेलो.
तिकडं आणि सगळीकडं गर्जना करून पहिलं गाण्याला नाव द्यायचं, गायकवाड बाई तुम्ही गाणे म्हणा. मग गायकवाड बाईच्या सोबतीला कोण द्यायचे? आपल्या जाधव ताई. जाधव ताई. आम्ही जर गाण्याला गेलो तर भोसले गुरुजीने दिलं निगडीत आकुर्डीला कार्यक्रम चालू झाला, माईक हातात दिलं. आता हिला तर पहिलं जमत नव्हतं, असे नीट निघालेल्या घराच्या बाहेर. ती कांबळे बाई ह्या नवऱ्याला म्हणायच्या, आपण नाही जमून करणार तर कुणी करणार? आपणच करणार. कोणची मातंगाची बाई का मराठ्याची बाई म्हणून ही भांडायच्या. आणि त्याच्या घरात वस्तू सोडायला जायचे मी. तिकडे जरी गेलं, इकडे जरी गेलं तर त्याच्या ज्ञान द्यायचे त्याच्या नवऱ्याला ही करून शिनी. आणि मग तर ते आनंद तर आनंद पदावरच गेले, ह्यांचे मालक तर आनंद पदावरच गेले. मग तर असं भोसले भोसले ज्ञान जर होतं, गाणे तेवढे, भेंड्या तेवढ्याच. मला तर मम्मी म्हणून कुठं बी बस, कुठं बी हाक मारायची माझी मम्मी.
आमच्यासाठी पण मम्मीच आहे आता तुम्ही. आजपासून मम्मी आहे.
तर मला भोसले गुरुजीची आज लेख, आज ही लेख जसं पेरलं तसं उगवत आहे, तसे शारदाताई असे ज्ञानी आणि बुद्धिवान. तुम्ही जर जी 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 बोलत होता आणि जे जे प्रवचन करीत होता, माझ्या अंगावर शेर येत होते.
अरे बापरे, साधू साधू साधू.
तिथं तर मला रडा यायचं. मी अडाणीच आहे तरी माझे भोसले गुरुजी काय म्हणायचे, गायकवाड बाई तुम्ही नाराज होऊ नका, तुम्ही डोक्यात ठेवता सगळं. शिकलेल्याची काय गरज नाही, तुम्ही सगळं डोक्यात आहे तुमच्या. तुम्हाला ज्ञान नाही आहे, शिकलं म्हणून तुम्ही नाराज होऊ नका, तुम्ही डोक्यात ठेवताय. पण माझे भोसले गुरुजी गेले सोडून शिरी, आत्मा तर नाही, पण कुठं त्याचा जीव असेल तिथं त्याला अशी माझी समाधानी लागावी माझ्या गायकवाड कुटुंबाच्या वतीने आणि माझ्या भीमाई मंडळाच्या वतीनं मी त्यांना धर्मपूर्ण श्रद्धांजली वाहते, अर्धांजली वाहते आणि त्याच्यामुळे मी जगले.
साधू, साधू.
जय भीम, जय बुद्ध.
साधू साधू साधू.